हाय फ्रेंड, हॅलो, कशा आहात तुम्ही? हा व्हिडिओ आहे गाणगापूरचा दुसरा ब्लॉग. आणि इथं पाहू शकता आम्ही आंघोळ वगैरे करून आलेलो आहेत आणि इथं झाडांना असे दोरे बांधले जातात, कारण त्याची मान्यता असते म्हणून. आणि आतमध्ये बघू शकता आम्ही गेलो होतो आणि तिथं पण एक छोटंसं मंदिर आहे आणि तिथं पाठ होतो, गुरुचरित्र पाठ, म्हणजे दत्त गुरुचरित्र पाठ असा होतो. आणि इथं भरपूर जण वाचायला बसतात आणि ते संपल्याशिवाय उठत नाहीत. आणि इथं पाहू शकता किती जण इथं ब- बसले आहेत वाचण्यासाठी. गर्दी खूप असते इथं आणि निगेटिव्ह एनर्जी वगैरे दूर होत असते म्हणून इथं गर्दी असते. आणि इथं हे जे पाठ वगैरे वाचायला बसतात, गु गुरुचरित्र पाठ, ते पण काही तर मनातली इच्छा वगैरे म्हणून बसतात. आणि नंतर त्यां ते जरी पूर्ण झालेले असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी दूर झालेली असेल तर ते हे पाठ वगैरे करतात. आणि इथं पाहू शकता इथं एक छोटंसंच मंदिर आहे, गणपती बाप्पांचं आहे. त्याच्या खा त्याच्यावरती ते जे झाड आहे ते उमराचं झाड आहे आणि त्याला एक राऊंड मारून नंतर इथं दोरा बांधला जातो. आणि इथं दोऱ्या दोरा का बांधला जातो हे मला पण माहीत नाही, तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि इथं पाहू शकता आम्ही दर्शन घेण्यासाठी जात आहेत आणि इथं गर्दी खूप असल्याने मला काही नीट शूट करता आलं नाही. आणि इथं आमचे दर्शन वगैरे झालेले होते चांगले. तर माझ्या आत्या पण इथं दोरा बांधत होती, तिला विचारलं नाही मी कशासाठी बांधते म्हणून, विचारायचं नसतं असं म्हणतात. आणि इथं बघू शकता भैया कसा करतोय, त्याला तर काय नाही, व्हिडिओ म्हणला की ऑलरेडी रेडीच असतो तो व्हिडिओ व्हिडिओ शूट करण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी. आणि आम्हाला इथं भूक लागलेली होती खूप, कारण आम्ही पहाटे तीन वाजता निघालेलो होतो आणि आम्हाला अक्कलकोटही करायचं होतं गाणगापूरसोबत, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो होतो आणि खाऊन पिऊन नव्हतो निघालो, फक्त टिफिन वगैरे घेतला होता, पण टिफिन कधी काढायचा म्हणून आम्ही नाश्ता करण्यासाठी बसलो. आणि इथं सगळ्यांना वेगळं वेगळं काही काही खायचं होतं, त्याच्यामुळे सगळ्यांना इथं वेगळं वेगळं घेतलेलं आहे. कुणाला भज्जी खायची आहे, कुणाला डोसा खायचा आहे, कुणाला वडापाव खायचा आहे. आणि इथं पाहू शकता इथं बिल वगैरे सगळं आम्ही देऊन निघालेलो आहे आता अक्कलकोटसाठी. म्हणतात की एका रस्त्याने येऊन दुसऱ्या रस्त्याने जायचं असतं. आणि इथं आम्ही फक्त आंघोळ करण्यासाठी आलो होतो, अजून आम्ही मंदिरात जायचेत आणि मंदिरात जाऊन अजून आमचे दर्शन झालेले नाही आहेत, म्हणून आम्ही आता निघालो आहेत मंदिराकडे. मंदिराचे दर्शन झाले की आम्ही निघू परत अक्कलकोटसाठी. आम्ही निघालेलो आहेत मंदिराकडे. इथं पाहू शकता आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहेत. आणि इथं मंदिरापाशी पार्किंग जवळ लावू देत नाहीत म्हणून गाडी पार्किंग लांबच केलेली आहे. आणि इथं हे आहे आत्याचा मुलगा आणि तो विवाह आहे. इथं पाहू शकता मंदिर, पूर्ण मंदिर कसा दिसतो. खूप मोठा पण नाहीये, छोटासा आहे. आतमध्ये जावं लागतं, तिथं मोठं दिसतं ते. आणि इथं आम्ही फूल नारळ वगैरे घेत आहेत मंदिरात पूजा करण्यासाठी.
इथं पाहू शकता आम्ही मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहे. सीडी चढून जावं लागतं आणि फिरून जावं लागतं. इथं खूप जण म्हणत होते की डायरेक्ट दर्शन म्हणून, पण आम्ही नाही गेलो. आम्ही नंबराला लागूनच दर्शनासाठी गेलेलो चाललो होतो. आणि इथं पूर्ण माझी ऑल फॅमिली होती. इथं लाईन लागलेली होती. खूप मोठं आहे आतमध्ये, बाहेरून फक्त तेवढंच दिसतं, आतमध्ये खूप मोठं आहे. आणि आम्ही निघालो निघालो दर्शनासाठी. हळूहळू जात होते. खाली पाहू शकता किती गर्दी आहे. आणि जसं जसं खाली जाचाल तसं तसं तुम्हाला आत आतमध्ये बरंच काही बघायला भेटणार. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवेन. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.